नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आज दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजेच्या दरम्यान हनुमान मंदिर मारुती चौक कॅम्प येथील एका जुनाट घराला आग लागली. सुदैवाने जीवितहानी नाही. घराचं सामान जळून खाक. आग स्थानिक लोकांनी विझवण्याचा प्रयत्न केला, पण आग आटोक्यात येत नव्हती. त्याचवेळी अग्निशमनचे बंब आले असता तोपर्यंत आगीने रौद्ररूप धारण केले होते. आग इतकी भयंकर होती की आगीने घराजवळील एका लिंबाच्या झाडालाही आपल्या चपेटमध्ये घेतले होते. या झाडावर पाणी मारल्यानंतर ही झाडातून धूर निघत होते. अग्निशमनच्या चार बंबांनी ही आग आटोक्यात आणली. आगीचे कारण मात्र समजू शकले नाही.
ओके. अभय भाऊ, कसं काय लागली आग, काही कळालं का तुम्हाला?
आज सकाळी कॅम्प भागात या ठिकाणी मारुती चौक परिसरामध्ये एक अ, शर्मा यांचं बंद घर आहे. अचानक घरी म- निरोप आला की आग लागली, आग लागली. सगळेजण इकडे बघायला आले. ताबडतोब फायर ब्रिगेडला फोन लावल्यानंतर माननीय पवार साहेब, त्यांचे सहकारी जाधव वगैरे, माहिरे, अ, जालिंदर जाधव हे सगळे आत आले आणि सगळ्यांनी तातडीने पाच पाच गाड्या पाठवून ही आग आटोक्यात आणली. आमचे साबणे, कर्नल साहेब, संजय काळे नगरसेवक हे सगळे या ठिकाणी उपस्थित होते. तसेच या परिसरातल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी आधी वैयक्तिक पाण्याच्या बोरिंगच्या नळ्या लावून सगळ्यांनी ती आग शांत करण्याचा प्रयत्न केला, परंतु आगीचं प्रमाण आणि इतकं प्रचंड होतं की हे लिंबाचं झाडसुद्धा त्या आगीच्या चपेटमध्ये आलं आणि पुढे काय होतं हा मोठा प्रश्न होता. परंतु तातडीने अग्निशमन दलाने कारवाई केली, या ठिकाणी आले आणि ही आग आटोक्यात आणली. आम्ही त्यांचे या परिसरातील नागरिकांच्या वतीने आभार मानतो. जय हिंद, जय.
आज सकाळी जेव्हा कॅम्प परिसरातील प्रसिद्ध नामांकित महादेव मंदिराच्या जवळ आग लागली तेव्हा अग्निशमन दलाला आम्ही एक फोन केला. विदिन अ फाईव्ह मिनिट्स अग्निशमन दलाची एक गाडी आली. त्याच्यानंतर मी जेव्हा त्या आगीचं जवळ पाहिलं, त्याच्यानंतर परत फोन केला तर त्यांनी एका पाठोपाठ तीन गाड्या पाठवल्या. आणि त्याच्यानंतर सुद्धा त्यांनी मी जेव्हा फोन केला तर त्यांना म्हटलं की आता टँकर नका, टँकर पाठवा खाली. तर त्यांनी अजून हे पाठवलं अग्निशमन दलाच्या गाड्या. त्याच्यामुळे ही आग अपेक्षेपेक्षा लवकर कंट्रोलमध्ये आली, नाही तर ही आग अजूनही वाढण्याची शक्यता होती. त्याच्यामध्ये झाडं जळणार होती. आणि अग्निशमन दलाचे संपूर्ण जेवढे काही हिंदू मुस्लिम विझवणारे होते नागरिक, आपल्या रोजाला विसरून ते अग्निशमन दल आग विझवायला कामाला आले.
कोणी राहत होतं का या घरात?
नाही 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 या घरामध्ये कोणी राहत नव्हतं. बरेच वर्षापासून ते पडतच आहे आहे ते कोणी आधी राहत होते, पण आता ते काही राहत नाही.